सिनेमा बघताना सुद्धा तुम्हाला कुठेही हास्यजत्रेची आठवण येणार नाही, कारण तिथला एक विनोदाचा बाज वेगळा आहे. तिकडे एक पंधरा मिनिटात गोष्ट सांगावी लागते, इथे माझ्याकडे दोन तासात गोष्ट सांगायला. मुळात हास्यजत्रा असो, नाटक असो किंवा आता सिनेमा असो, माझ्या विनोदांमध्ये मी कधीच डबल मिनिंग आणि ह्या गोष्टींना वाव दिलेला नाहीये किंवा थारा दिला नाहीये.
नमस्कार, मी निकिता Only Maniniवर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. chiki chiki boom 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 हा नवा कोरा कॉमेडी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला येणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि त्यातील कलाकार देखील आत्ता माझ्यासोबत आहेत. आत्ता माझ्यासोबत आहे प्रसाद दादा. प्रसाद दादा, कसा आहेस?
मस्त मजेत.
खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळे, इव्हन ब्लॅक आउटफिटमध्ये. असं काही थीम वगैरे ठरवली, काय सांगशील?
नाही, असं अचानक काल ग्रुपवर डिस्कशन झालं, काहीतरी एक थीम करूया आणि सगळ्यांनी ब्लॅक घातला. अच्छा, म्युझिक लागलं आमच्या त्या गाण्यात सगळ्यांनी ब्लॅक आउटफिट पौर्णिमा ओकने आमच्या डिझाईन केले होते. सो आम्ही म्हटलं आज गाणं लॉन्चिंगचा इव्हेंट आहे तर आपण याच्यात पण सगळ्यांनी ब्लॅकच घालूया.
बरं, तू चित्रपटाचं दिग्दर्शनही केलंयस, लेखनही केलंयस, अ, कामसुद्धा करतोयस. एकंदरीत अनुभव काय सांगशील?
मज्जा आली. एकूण अनुभवच हा खूपच आनंददायी आणि खूपच एन्जॉय करणारा होता. म्हणजे साधारणतः एक ते दीड वर्ष या नाटका आपल्या या सिनेमाची प्रोसेस चालू होती. अगदी लिखाणापासून, कास्टिंगपासून, प्री प्रोडक्शनपासून, प्रत्यक्ष शूट आणि मग त्याचं पोस्ट प्रोडक्शन. पण या एकूणच प्रोसेसमध्ये इतकी मजा आली आहे, कारण प्रोसेसमध्ये काम करताना तुम ज्यांच्यासोबत काम करताय ती मंडळी व्यवस्थित असली की तुम्ही एन्जॉय करता. आणि माझी संपूर्ण टीम ही कमाल एनर्जेटिक आणि खूप मजा करणारी आहे. सो एकूणच प्रोसेसमध्येच खूप मजा आली.
चित्रपटाचं नाव पण हटके आहे, chiki chiki boom boom. त्या चित्रपटाच्या नावाची आम्हाला स्टोरी ऐकायची आणि भूमिकेबद्दलही तुझ्या काय सांगशील?
चिकी चिकी बुबुम बुम हे इटसेल्फ एक कॅरेक्टर आहे, जे तुम्हाला सिनेमा पाहिल्यावर कळेल की हे टायटल का आहे. कारण हे टायटल अशासाठी आहे की पूर्ण सिनेमा ते स्वतः एक कॅरेक्टर आहे. तर मी आता काही गोष्टी रिव्हील करणार नाही, ते सस्पेन्स आणि कॉमेडी असल्यामुळे. परंतु ज्या ज्यावेळी चिकी चिकी बुबुमचा संदर्भ हा सिनेमात येतोय त्या त्यावेळी सिनेमा एक वेगळा टर्न घेतोय. त्यामुळे तुम्हाला हे नाव का हे सिनेमा बघितलं नक्कीच कळेल.
आणखी मला विचारायला आवडेल की पंधरा मिनिटांची स्क्रिप्ट ते नाटक आणि आता तुझा दुसराच अ, चित्रपट आहे हा, लेखन केलेला, दिग्दर्शनही केलंस, तर तुला हे म्हणजे प्रेक्षकांना हसवणं हे खूप खरं तर कठीण काम आहे, तर या सगळ्या गोष्टी तुला किती आव्हानात्मक वाटतंय?
नक्कीच आव्हानात्मक आहे आणि आत्ताचा विनोद तर एवढा फिल्टर होऊन करावा लागतो ना. पण मुळात हास्यजत्रा असो, नाटक असो किंवा आता सिनेमा असो, माझ्या विनोदांमध्ये मी कधीच डबल मिनिंग आणि ह्या गोष्टींना वाव दिलेला नाही आहे किंवा थारा दिला नाही आहे. त्यामुळे मला स्वतःला म्हणजे मी असं मानणारातलं आहे की ज्यावेळी एखादी कलाकृती बघतो आपण ते एक दोन मिनटं टेन्शन फ्री व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच माझा अशा कलाकृतींवर भर असतो की ज्या टेन्शन फ्री करणार आहेत. आणि चिकी चिकी बुबुम बुम हा जो अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज होतोय सिनेमा, तोही अशाच पद्धतीचा आहे. या दोन सव्वा दोन तास तुम्ही एन्जॉय करा आणि टेन्शन फ्री होऊन तो सिनेमा तुम्ही एन्जॉय करा, एवढंच.
असं काही तू ठरवलेलंस का की याच कलाकारांना घेऊन चित्रपट काढायचा आहे, कारण याच्या आधी सुद्धा हास्यजत्रामधलेच कलाकार होते?
नाही, असं काही नाही आहे ग. अ, अ, ते हास्य जत्रेतले आहेत म्हणून ते या सिनेमात नाही आहेत, तर त्या त्या सिनेमातल्या त्या त्या व्यक्तिरेखेला ते जात आहेत सगळे, म्हणून त्या सिनेमांमध्ये आहेत ते. अ, कारण हास्य जत्रेतल्या कलाकारांना फक्त तुम्ही अ, विनोद करताना पाहिलं असेल, परंतु ते ॲक्टर म्हणून खूपच सगळेच ग्रेट आहेत. त्यामुळे ॲक्टर म्हणून ते या सिनेमात आहेत. आणि सिनेमा बघताना सुद्धा तुम्हाला कुठेही अ, ब- हास्यजत्रेची आठवण येणार नाही, कारण तिथला एक विनोदाचा बाज वेगळा आहे. तिकडे एक पंधरा मिनिटात गोष्ट सांगावी लागते, इथे माझ्याकडे दोन तासात गोष्ट सांगायला. सो ह्या सिनेमातले कलाकार हे त्या त्या कॅरेक्टरला जात आहेत म्हणून सिनेमात आहेत.
आणखी नवीन काही पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांना?
अ, सध्या थेट तुमच्या घरातून हे नाटक पण आलंय अठ्ठावीस फेब्रुवारीला, तर चिकी चिकी बूम बूम येत आहे. हळूहळू एक एक गोष्टी रिव्हील करेनच.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अठ्ठावीस फेब्रुवारीला सिनेमा रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात. माझी गॅरंटी आहे, पहिल्या फ्रेमपासून ते अगदी शेवटच्या फ्रेमपर्यंत तुम्हाला जेवढा सस्पेन्स दिसेल तेवढीच अ, म- तेवढाच ह्युमर पण दिसेल. तर अठ्ठावीस फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आमचा चिकी चिकी बूम बूम. नक्कीच जा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.